ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा तोच आमचा वंश आहे. ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा तोच आमचा वंश आहे. आमच्या रक्तात थोडा ईश्वरांचाही अंश आहे. आमच्या रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. दिनांक 11/6/1994 पासून 39 वर्ष 8 महिने ईश्वरी तेजाचा अंश घेऊन ज्ञानदानाचे कार्य करणारे आपले ज्येष्ठ सहकारी आदरणीय केंद्रप्रमुख मॅडम कुलकर्णी मॅडम ह्या 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या या निरोपाच्या सोहळ्यात माझे त्यांच्याविषयीचे चार शब्द मी मांडतो आहे. निरोपाचा हा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनात येणारच आहे. ज्यावेळी आपण सेवा रंभ करतो त्यावेळी या ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा क्षण येणारच आहे. जे टाळताच येत नसते, त्याचा आनंदाने स्वीकार करणे अधिक शहाणपणाचं असतं. त्यामुळे हा आजचा कार्यक्रम अश्रूंचा मेळावा न बनता, अश्रूंचा मेळावा न बनता अविस्मरणीय आठवणींचा सोहळा बनावा असं मला वाटतं. मॅडमनी केलेल्या 39 वर्षातील सेवेमध्ये आज इतिहासाकडे पाहिले तर त्यांचे विद्यार्थी आज डॉक्टर, इंजिनियर, विविध क्षेत्रामध्ये व्यावसायिक, खेळाडू, प्रवचनकार, कवी असे झालेले दिसून येतात. हे त्यांच्या सेवेमधील त्यागाचे आणि सुंदर बाग फुलवलेली भरलेली दिसून येते. आणि त्यांची नोकरी तन मन धन स्नेहपण आपलेपण सहकारी वृत्ती जोपासत पार पडली आहे. त्यांचा स्नेह मलाही क्षेत्रमौली शाळेत आल्यापासून 2018 पासून लाभलेला आहे. त्यामुळे मी स्वतःच भाग्यवान समजतो. अशा या भाग्यवान मॅडमचा या निमित्ताने आपण थोडासा, सर्वांना इतिहास माहीत असेलच, नक्कीच मला माहीत आहे, परंतु तरीही काही बाबतीत या ठिकाणी 3 मिनिटाच्या ऐवजी थोडीशी 2 मिनिटं वाढवून घेतो आणि त्यांचा इतिहास आपण पाहूया की त्यांच्या माहेरचं नाव आहे कुमारी उज्ज्वला वासुदेव कुलकर्णी, आईचे नाव आहे मंदाकिनी आणि योगायोगानं सासूबाईंचं नाव सुद्धा मंदाकिनीच. त्यामुळे हा योग हा कपिलसृष्टीचा योग आला आणि आईनं आणि सासूबाईंनी दोघींनीही एकाच नावाने यांना वाढवलं. वडिलांचे नाव वासुदेव विष्णू कुलकर्णी हे पेशाने पोस्टमास्तर होते आणि या कुलकर्णी मॅडमचा जन्म 16 सप्टेंबर 1967 साली अनंत चतुर्दशी दिवशी शुभ मुहूर्तावर झाला. त्यामुळे आईनं त्यांचं नाव उज्ज्वला असं ठेवलं. उज्ज्वला या नावामध्ये आपल्या आयुष्याचं एक सार्थक असतं. त्यामुळे त्यांच्या आईनं हेरलं आणि अनंत चतुर्दशी या कन्येचं नाव या ठिकाणी उज्ज्वला असं ठेवलं गेलं. जवळजवळ 4.5 वर्षांनी गुढीपाडव्याच्या दिवशी 4 एप्रिल 1972 साली त्यांनी शाळा प्रवेश घेतला आणि सुरुवात झाली शिक्षणाची. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण शाळेत सुरू असताना त्यांना आवडणारे आणि घडवणारे शिक्षकही त्यांना सुसंस्कृत बनवले गेले. पैकी त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यापैकी असतील काही मला माहीत नाही आहे, परंतु सौ Nachane madam, Talwalkar madam, Kanse sir आणि मॅडम, फडतर सर आणि मॅडम, माने सर आणि मॅडम आणि जिजाऊ आईसाहेबांनी शिवबांना घडवताना कुठलेही लवलेश अजिबात ठेवला नाही पाठीमागं. अगदी त्याच धर्तीवर त्यांना त्यांच्या आईने सुद्धा त्या ठिकाणी घडवलं गेलं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय कुलकर्णी मॅडम आणि आपण सर्व गुरुजन मंडळी, या ठिकाणी आज अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि या विठाई लॉनवर हा भावपूर्ण असा निरोप समारंभाचा कार्यक्रम, अर्थात आदरणीय कुलकर्णी मॅडमच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. आणि या प्रसंगी मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मी संयोजकांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि 2020ला माझी जकातवाडी शाळेतून कोडोलीमध्ये बदली झाली आणि त्यानंतर केंद्रप्रमुख म्हणून आदरणीय कुलकर्णी मॅडम यांचा सहवास या ठिकाणी लाभला. एक नाही, दोन नाही, तर जवळजवळ 6 केंद्र अतिशय कुशलतेनं त्यांनी हा प्रशासकीय कारभार आताच्या या युगामध्ये किंवा आताचा जो प्रशासकीय आपली धावपळ आहे, या सगळ्या धावपळीमध्ये त्यांनी अतिशय कुशलतेनं आणि आता शेवटचा त्यांचा महिना म्हणजे सेवापूर्तीचा सुरू होत आहे, तिथपर्यंत त्या स्वतः आपल्या खंबीरपणे उभं राहून या ठिकाणी प्रशासकीय कारभार करत आहेत. आणि त्यांना यापुढील आयुष्य अतिशय सुखमय, आरोग्यमय आणि त्यांचं पुढील उर्वरित आयुष्य जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या कोडोली केंद्राच्या वतीनं, आमच्या कोडोली शाळेच्या वतीनं त्यांना मनपूर्वक असं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
येणाऱ्याला पाणी द्यावे, मुखात वाणी गोड हवी, जाणाऱ्याच्या मनात फिरून येण्यासाठी ओढ हवी, ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वहावा मनामध्ये, ऐसा प्रेमळ माणुसकीचा झरा वहावा मनामध्ये. हा माणुसकीचा अखंड झरा आपल्या आदरणीय कुलकर्णी मॅडम यांनी आपल्या मनामध्ये सतत वाहता ठेवला आहे. आज त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा, या सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण उपस्थित आहात.
कुलकर्णी मॅडमकडे एक अधिकारी म्हणून पाहिल्यानंतर मला त्यांच्यामध्ये एक अष्टभुजा असलेली आदिशक्ती आदिमाया जाणवते. एका शाळेचं मुख्याध्यापक पद सांभाळताना माझी जी तारेवरची कसरत होते तेव्हा असं वाटतं की कुलकर्णी मॅडम 6 केंद्रांचा कार्यभार आणि तीही बलाढ्य केंद्र, त्याचबरोबर आपलं कुटुंब, आपले सगळे सोयरे, नातेवाईक या सर्वांना समान न्याय कसा देऊ शकतात आणि तेही हसत खेळत हे सगळं कसं त्या मॅनेज करू शकतात. आणि त्यामुळंच त्यांना मी माझ्या गुरुस्थानी मानते, कारण त्यांचं व्यक्तिमत्व एक आदर्श शिक्षिका, एक आदर्श केंद्र प्रमुख, एक आदर्श आई आणि एक माणूस म्हणून त्यांच्याकडून शिकण्यासारखं, त्यांच्याकडून घेण्यासारखं बरंच काही आहे. एक हसतमुख प्रसन्न व्यक्तिमत्व. ज्यावेळेस ते आमच्या शाळा व्हिजिटला येतात त्यावेळेस एक अधिकारी म्हणून असं दडपण न राहता ग्रीष्मात सुद्धा श्रावण सरी कोसळाव्यात आणि सारं वातावरण आल्हाददायक होऊन जावं तसंच आमच्या शाळेचं वातावरण होऊन जातं. आम्ही शिक्षकच नाही तर आमचे विद्यार्थी सुद्धा मनापासून त्यांच्यावर प्रेम करतात. आणि खरंच त्यांचं आणि माझं नातं हे मायलेकींचं नातं आहे. ज्यावेळेस ते आमच्या शाळेमध्ये येतात मनापासून त्यांना आमच्या शाळेमध्ये यावंसं वाटतं. त्या जैतापूरला जाऊ देत किंवा तासगावला जाऊ दे किंवा चिंचनेर नीमला जाऊ दे, परंतु चिंचनेर वंदन शाळा डावलून त्या कधीच जात नाहीत. हे मायलेकींचं नातं हे त्यांनी जपलेलं आहे आणि हा मायेचा ओलावा या ऑनलाईनच्या जमान्यात, या माहित्यांच्या जमान्यात सुद्धा त्यांनी जपलेला आहे. आणि खरंच खूप मनापासून त्यांचं म्हणजे कौतुक करावंसं वाटतं. आणि एक माता तर त्या आहेतच, परंतु एक अधिकारी म्हणून शाळा तपासणीच्या वेळेस आल्यानंतर शाळेची तपासणी अगदी त्या कसून करतात. ज्या काही उल्लेखनीय बाबी आहेत त्याचं तोंड भरून कौतुक करतात आणि ज्या त्रुटी उणीवा दिसतात त्यांना त्या सुद्धा दूर करण्यासाठी त्या प्रयत्न करत असतात. आणि खरंच एक म्हणजे एवढा सगळ्या कामाचा व्याप सांभाळून सुद्धा आपल्या आवडीनिवडी मनापासून जपतात. पर्यटनाची त्यांना प्रचंड आवड आहे, त्या कविता करतात, त्या कवयित्री आहेत, गाण्याची आवड आहे, वादनाची आवड आहे, उत्तम वक्त्या आहेत, लेखिका आहेत. आणि हे या कामाचा व्याप सगळा सांभाळून सुद्धा त्या आपल्या आवडीनिवडी अगदी मनापासून जपतात. आणि म्हणूनच एक असं आनंदी व्यक्तिमत्व त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं की कामात कसं राहावं व्यस्त आणि जीवन कसं जगावं मस्त हे त्यांच्याकडून शिकावं. एक आदर्श शिक्षिका, एक आदर्श केंद्रप्रमुख त्या आहेतच, परंतु एक आदर्श माता त्यांच्यामध्ये आम्हाला दिसून येते. आस्वाद आणि दीप्ती यासारखी उच्च विद्या विभूषित मुलं त्यांची आहेतच, परंतु त्याबरोबर एक संस्कारांची खाण त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये जपलेली आहे. एक अतिशय गोड नातं आजीचं आजी म्हणजे वात्सल्य, आजी म्हणजे दुधावरची साय, आजी म्हणजे नातवंडांसाठी हसती खेळती चालती बोलती शाळाच. आणि खूप नशीबवान आहेत त्यांची नातवंड की त्यांना अशी आजी लाभलेली आहे. खरोखर म्हणजे त्या रत्नपारखी आहेत. 6 केंद्रांचा भार त्या लीलया सांभाळतात. एक त्यांच्या व्यक्तिमत्वातलं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या केंद्रामध्ये जे शिक्षक आहेत त्या प्रत्येकामध्ये कोणता गुण आहे तो हेरून त्या प्रत्येक शिक्षकावरती ती जबाबदारी सोपवायची आणि सगळं काम अगदी व्यवस्थित पार पाडायचं. आणि म्हणूनच 6 केंद्रांचा भार त्यांनी लीलया सांभाळलेला आहे. आणि निवृत्त होत आहेत, परंतु त्यांची उणीव ही कायम भासणार आहे, कायम जाणवणार आहे. त्यांच्या आईच्या मायेला आम्ही पारखं होणार आहोत. परंतु यापुढेही एक आरोग्य संपन्न उदंड आयुष्य त्यांना लाभावं अशी मनोकामना मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि जाता जाता माझ्या मनोगताला पूर्ण विराम देण्याआधी एवढंच म्हणेन की सेवानिवृत्ती नसेचही, सेवानिवृत्ती नसेचही ही तर क्षणभर विश्रांती, मनासारखे जगणे आता आनंदाची अनुभूती. जीवनातला वसंत हा अनुभवांचा प्राजक्त सडा, जीवनातला वसंत हा अनुभवांचा प्राजक्त सडा, प्रियजनांसवे घेऊनी आठवणींचा भरा घडा, आठवणींचा भरा घडा. या वाटेवर साथ म्हणून शब्दरूपी या भावना, या वाटेवर साथ म्हणून शब्दरूपी या भावना, आरोग्यधन अक्षय मिळो हीच एक मनोकामना, हीच एक मनोकामना.
बहुआयामी असं व्यक्तिमत्व, सर्वांना समजून घेणारं व्यक्तिमत्व. बऱ्याच वेळा एक 6 केंद्राचा पदभार स्वीकारताना त्यांना खूप वेळा मी जवळून पाहिलं, गोंधळलेली अवस्था असायची. कित्येक वेळा कामाचा इतका लोड असायचा की त्या मग आमच्या गुरु मॅडम असतील त्यांना फोन करणार, आम्हाला विचारणार, सर नक्की काय करू, कोण करेल हे काम, तुम्ही येताय का? पण जेवढं आम्हाला शक्य होतं तेवढं मी एक केंद्र संचालक जे म्हणून त्यांना आजपर्यंत मदत करत आलो. आणि लक्षात घ्या की एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व होतं म्हणून माझं मनपूर्वक त्यांना मी साथ दिली. आज त्यांचा जे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, मॅडम मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो, जेवढ्या तुमच्या इच्छा आकांक्षा अपेक्षा असतील, पर्यटनाच्या ज्या ज्या काही संधी राहिल्या असतील त्या पूर्णपणे तुम्ही वेचून घ्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद तुम्ही उपभोगा आणि जीवन चांगल्या प्रकारे अगदी तणावरहित, आतापर्यंत तणाव होताच, तो आता जवळजवळ निवळलेला आहेच, आणि अशा प्रकारचं तुम्ही जीवन जगा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बांधव, आज उज्ज्वला कुलकर्णी मॅडम यांचा सेवापूर्ती समारंभ. सर्वप्रथम मॅडम आपल्याला सेवापूर्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा. इथून पुढील आयुष्य आपणाला सुखासमाधानाचं, आरोग्य संपन्नतेचं लाभो अशी मी नित्रळ केंद्राच्या वतीनं आपणास शुभेच्छा देतो.
ज्या पद्धतीनं कामाच्या एकवटीचा नंबर माझ्याकडे येतो तसाच मनोगताचाही नंबर माझ्याकडे आलेला आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आमचे ढमाळ सर, आमचे ज्येष्ठ शिक्षक यांना मी धन्यवाद देईन, कारण त्यांनी पहिलं मत मांडलं की ज्यांनी त्यांच्या सहवासात जास्त काम केलेलं आहे अशा व्यक्तीनं मनोगत व्यक्त करावं, म्हणून या ठिकाणी माझा नंबर लागलेला आहे. तर सुरुवातीच्या काळापासून मी मॅडमांच्या क्षणांचा सुंदर क्षणांचा एक सोबती आहे. नित्रळ केंद्र त्यांना कसं मिळालं इथपासून आजपर्यंतच्या त्यांच्या सर्व कामांमध्ये मी सहभागी आहे किंवा सहकार्य त्यांना केलेलं आहे. तर नित्रळ केंद्राचा चार्ज त्यांना ज्या पद्धतीने मिळाला तो फार त्यांना कष्टप्रद मिळवावा लागला. तर त्यासाठी मॅडम, ओम शांती ओम पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में जुट जाती है. त्या युक्तीप्रमाणे तुम्हाला ते नित्रळ केंद्र मिळालं आणि आजपर्यंत तुम्ही हा नित्रळ केंद्राचा कार्यभार सक्षमपणे पार पडलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आमचा फोन आस्थेनं व्हायचा, मधल्या काळामध्ये तो अनास्थेनं व्हायला लागला आणि नंतर मात्र फोन रिंगिंग झालं, उज्ज्वला कुलकर्णी केपी असं नाव पडलं की कपाळावर आठ्या यायच्या आणि मग माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये थोडीशी बाचाबाची व्हायला लागली किंवा मतभेद व्हायला लागले. मॅडमांनी माझा रोख ओळखला आणि ओळखल्यानंतर मात्र नित्रळ केंद्रातल्या इतर शिक्षकांची त्यांनी मोड बांधली आणि माझ्यावरचा जो कामाचा ताण होता तो त्यांनी हलका केला. त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभारी आहे. नित्रळ केंद्रातील आमचे शिक्षक जे आहेत ते आपल्या युनिकॉड फॉन्टप्रमाणे आहेत. युनिकॉड फॉन्ट असा असतो जो सर्व ठिकाणी काम करतो आणि त्याच्या वाचून कोणाचंही काम अडत नाही. असे आमचे नित्रळ केंद्रातील सर्व शिक्षक बांधव आहेत. आमच्या या नित्रळ केंद्रातील वैशिष्ट्यपूर्ण सर्व शिक्षकांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्याला सेवापूर्तीच्या शुभेच्छा देतो. एके दिवशी मॅडमांनी आमच्या शाळेला भेट दिली होती. भेट दिल्यानंतर माझं वर्गामध्ये मुलांना कविता शिकवण्याचं काम चालू होतं. मॅडम वर्गामध्ये आल्यानंतर मी त्यांना बसण्यासाठी खुर्ची दिली, तर मॅडम मला म्हणाल्या, बसण्यासाठी खुर्ची कशाला, मीही समोर मुलांमध्ये उभी राहते. अशा पद्धतीनं मुलांमध्ये रमणारा एक चांगला अधिकारी मी त्यांच्या रूपानं पाहिलेला आहे. सहा केंद्र त्यांच्याकडे आल्यानंतर एवढा मोठा कार्यभार मॅडम कशा सांभाळणार असा एक आम्हाला नेहमी प्रश्न पडायचा. परंतु त्यांच्याकडे बघितल्यानंतर मला सुरेश भटांच्या कवितेच्या ओळी आठवतात. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यातच खरी शान आहे. आणि त्यांचा हा लढवय्या गुण हा निश्चितच आम्हाला प्रेरणादायी राहील. नित्रळ केंद्राच्या वतीनं आपणास सेवापूर्तीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मॅडम आणि त्यांचा परिवार आणि त्यांच्याबरोबर सगळे अधिकारी आणि आपण सगळेजण, हा अतिशय आनंददायक आणि तसा त्यांच्या निरोपाचा कार्यक्रम आहे म्हणून थोडंसं खूप खड्डा पडल्यासारखा असा मनामध्ये असा हा प्रसंग आहे. पण रिटायरमेंट येतच असते, माझीही येणार आहे.
कुलकर्णी मॅडम आणि त्यांचे मिस्टर या दोघांच्या बरोबर काम करायची मला संधी मिळाली. कुलकर्णी साहेब इतके चांगले आहेत, त्यामुळे कुलकर्णी मॅडम आपल्याला इतक्या चांगल्या मिळाल्या. त्यांना मी खूप जवळून ओळखते आणि ह्याच्यासाठी खूप मला समाधान वाटतं की दोघांचं बरोबर जे काही एकत्रीकरण आहे ना, ते खूप सुंदर आहे. त्यामुळे असं व्यक्तिमत्व घडलेलं आहे. मला या तुमच्या सगळीजणं जमलेली आहेत ना, हा माझा पहिला कार्यक्रम आहे. खाजगी शाळेच्या वतीने मी बोलते आहे की बऱ्याच वेळा, बरेच वर्ष आम्ही कोणीतरी वेगळे होतो, आम्ही आपल्यातले नव्हतो, अशी खूप जाणीव वाटायची मला. कुठल्याही कार्यक्रमामध्ये आम्ही थोडे लांब असायचो, आम्ही तुमच्यातले नाही असं वाटायचं. परंतु मला खूप समाधान वाटतं आहे की कुलकर्णी मॅडमनी जेव्हा गोकुळ शाळेत यायला सुरुवात केली तेव्हा मला जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्यासारखं वाटायला लागलं. जिल्हा परिषद शाळा गोकुळ शाळेत आली आणि मला जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्यासारखं वाटलं, कारण त्यांचं प्रेम, स्नेह खूप भरभरून सगळीजणं बोलत आहेत. असं कदाचित कुणाला तरी उपलब्ध होतं आयुष्यामध्ये मनापासून बोललेलं. तर कुलकर्णी मॅडम मला मोठ्या बहिणीसारख्या आहेत, कारण त्यांनी मला सामावून घेतलं, माझ्या शाळेला सामावून घेतलं. आणि हा जो दुरावा आहे खाजगी शाळा आणि जिल्हा परिषद शाळा यांच्यामधला दुरावा त्यांनी कमी केला. आम्हाला खूप समाधान वाटतंय आणि तसंच वाईट पण वाटतंय. आता ज्या काही ट्रेनिंग पुढे होतील त्याच्यामध्ये कुलकर्णी मॅडम दिसणार नाहीत आणि मग गोकुळ शाळा कदाचित जिल्हा परिषदेपासून हरवेल का काय अशी भीती वाटते. तुम्ही सगळ्यांनी मॅडमवरती एवढं प्रेम केलं, माझंही खूप त्यांच्यावरती प्रेम आहे. असेच आशीर्वाद आमच्यावरती असावेत, त्या गेलेल्या नाहीत शाळा सोडून, असं मला कायम वाटत राहावं. Thank you madam, तुम्हाला रिटायरमेंटच्या खूप शुभेच्छा. Thank you.